social media वर अरुण काका जगताप आणि संग्रामभैय्याजगताप यांचे व्हिडिओ व्हायरल केल्याने किरण गुलाबराव काळे राहणार भुतकरवाडी नगर यांना एकाने भर चौकात गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी दिल्याची घटना शुक्रवारी 12 जानेवारीला रात्री 9:30च्या सुमारास माळीवाडा येथील मराठा मंगल कार्यालयाजवळ घडली. तर त्याच व्यक्तीने मनोज गुंदेचा यांनाही कोतवाली पोलीस ठाण्यासमोर धमकी दिल्याची घटना घडली. या दोन्ही घटनांप्रकरणी गौरव उर्फ बंटी परदेशी राहणार चितळ रोड नगर याच्याविरुद्ध काळे आणि गुंदेचा यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर घटनेच्या वेळी गौरव उर्फ बंटी परदेशी दारू प्यालेला होता असेही काळे यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. यावरून पोलिसांनी भारतीय दंडविधान कलम 504 506 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. तर आपण कोतवाली पोलीस ठाण्यात जात असताना गौरव उर्फ बंटी परदेशी याने किरण काळे काहीही करू दे, आपण त्याचा खून करणारच आहे असे म्हणत आपल्यालाही दमदाटी केली असं मनोज गुंदेचा यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटले आहे. या फिर्यादीवरून पोलिसांनी भारतीय दंडविधान कलम 506 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.